मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आठशे स्क्वेअर फूटमध्ये आम्ही जी two B H K site complete केलेली आहे ती कशी आहे. चला तर मग बघूयात. आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता की या बिल्डिंगचे इलिव्हेशन जे आहे ते एकदम सिम्पलमध्ये ठेवलेलं आहे. तर आपण या बिल्डिंगची आतून माहिती घेऊयात. नमस्कार, मी इंजिनियर भरत डंके स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आपला भरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात सुरुवातीला या इमारतीचा म्हणजेच या बिल्डिंगचा मेन डोअर जो आहे तो ईशान्य दिशेस आहे आणि हा मुख्य दरवाजा पूर्वमुखी आहे. तर या प्लॅनिंगच्या म्हणजेच या बिल्डिंगच्या ईशान्येला जो आहे तो आपला हॉल आहे. या हॉलची साईज आहे ती दहा फूट बाय चौदा फूट. या हॉलचा जो मेन डोअर आहे तो आपण सागवानीमध्ये सिंगल पॅनलमध्ये केलेला आहे व सेलिंगसाठी या ठिकाणी आपण जिप्समचा वापर जो आहे तो केलेला आहे. तसेच फ्लोरिंगसाठी दोन बाय चारच्या व्हेट्रिफाईड टाईल्स आहेत आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन जे आहे ते आपण वॉलच्या कलरला मॅच होईल अशा पद्धतीनं घेतलेलं आहे. तसेच सर्व प्रकारच्या विंडोजसाठी थ्री ट्रॅक ॲल्युमिनियम स्लायडिंग आहे व जे विंडो फ्रेम्स आहेत त्याच्यासाठी ग्रॅनाईटचा जो वापर आहे तो या ठिकाणी केलेला आहे. यानंतर या हॉलनंतर याचा दुसरा महत्त्वाचा युनिट आहे तो आहे किचन. या प्लॅनिंगमध्ये आपण सेंटरमध्ये थोडी जागा रिकामी ठेवून ब्रह्मस्थान जे आहे ते रिकामं ठेवलेलं आहे व त्याच ठिकाणी एक वॉश बेसिनची प्रोव्हिजनची आहे ती केलेली आहे. मित्रांनो, या प्लॅनिंगमधील किचन जे आहे ते आग्नेय दिशेस आहे आणि या किचनची साईज आहे ती दहा फूट बाय तेरा फूट म्हणजेच दक्षिण उत्तर दहा फूट आणि पूर्व पश्चिम तेरा फूट. यामध्ये किचन बनवताना आपण ग्रॅनाईटचा वापर केलेला आहे आणि डॅडोसाठी व्हाईट टाईल्स ज्या आहेत त्या बारा बाय अठरा इंचाच्या वापरलेल्या आहेत. तसेच किचनच्या डाव्या हाताला म्हणजेच किचनच्या ईशान्य बाजूला देवघरची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. तसेच सेलिंगसाठी या ठिकाणी आपण सनला जो आहे तो वापरलेला आहे. ब्रह्मस्थानाच्या डाव्या बाजूला जो आहे तो C shape R C C जिना जो आहे तो आपण बनवलेला आहे. या ठिकाणी आपण सेलिंगसाठी पी ओ पी न करता प्रोफाईल लाईट्सचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तसेच यामध्ये या प्लॅनिंगच्या वायव्य दिशेच्या भागात बाथरूम स्वतंत्र व टॉयलेटची प्रोव्हिजन जी आहे ती आपण केलेली आहे. बाथरूमसाठी सुद्धा आपण बारा बाय अठरा इंचाच्या टाईल ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत व बाथरूममध्ये कमोडची प्रोव्हिजन सुद्धा स्वतंत्र केलेली आहे. मित्रांनो, या प्लॅनिंगमध्ये दोन बेडरूम आहेत. एक बेडरूम आहे ती नैऋत्य दिशेस आहे व दुसरी बेडरूम जी आहे ती वायव्य दिशेस आहे. दोन्ही बेडरूममध्ये फ्लोरिंगसाठी आपण दोन फूट बाय दोन फूटच्या टाईल्स ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत. तसेच दोन्ही बेडरूमला लाईट आणि व्हेंटिलेशनसाठी विंडोजची प्रोव्हिजन केलेली आहे व या ठिकाणी आपण दोन्ही बेडरूममध्ये सिलिंगसाठी प्रोफाईल लाईट जे आहेत त्या वापरलेल्या आहेत. तसेच या दोन्ही बेडरूममध्ये देखील ग्रॅनाइटमध्ये व कडाप्पामध्ये आपण कपाट बनवलेला आहे. तसेच जे काही डोअर्स असतील ते या दोन्ही बेडरूमचे डोअर्स लॅमिनेशन डोअर्स आहेत. या बेडरूममध्ये आपण लाफ्टची प्रोव्हिजन देखील केलेली आहे, जेणेकरून काही आपलं मटेरियल जे आहे ते या ठिकाणी आपण ठेवू शकतो. या पूर्ण बिल्डिंगचं जे लाईट फिटिंग आहे ते आपण कन्सिल्ड लाईट फिटिंग केलेलं आहे. या बिल्डिंगमध्ये जो आपला जिना आहे तो सी शेपमध्ये आहे व या जिन्यासाठी जे पायरी टप्पे आहेत त्याच्यासाठी आपण लपोटो ग्रॅनाइटचा वापर जो आहे तो केलेला आहे. मित्रांनो, या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण या बिल्डिंगविषयी काही माहिती जी आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. आम्ही अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. आपल्याला या व्हिडिओबद्दल काही शंका असतील किंवा आपले काही सजेशन असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.